नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दोन सप्टेंबर पिठोरी अमावस्याला कुटुंबाच्या सुखासाठी घरात इथे लावा पाच दिवे. मित्रांनो, यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीनुसार सोमवारी दोन सप्टेंबर रोजी येणार आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्याची अमावस्या दोन सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल. दोन सप्टेंबरला अहोरात्र ही तिथी असणार आहे आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होईल. मित्रांनो, pithori amavsya ही श्रावणी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी बैल pola हा सण देखील साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही तोडगे केले, काही सेवा केल्या तर आपल्याला परिपूर्ण फळं हे मिळत असतात. घरात सुख समृद्धी ही नांदत असते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी मुलाबाळांची आरती ओवाळली जाते. विष्णूचे पूजन केले जाते, महादेवाचे पूजन केले जाते, पिंपळाच्या झाडाचे पूजन केले जाते. तसेच मित्रांनो, या दिवशी घरात या ठिकाणी आपण पाच दिवे लावायचे आहे. मित्रांनो, pithori amavsya म्हणजेच पिठोरी म्हणजेच पीठ, पिठाची अमावस्या अशा या अमावस्याचे महत्त्व असते. म्हणून या दिवशी पिठाचे दिवे करायचे, कणिकाचे दिवे करायचे. हे दिवे पाच करायचे. कणिकाचे, पिठाचे पाच दिवे तुम्हाला करायचे आहे. एक दिवा तुम्ही तुमच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर ठेवायचा, दुसरा दिवा तुम्ही देवघरात ठेवायचा, तिसरा दिवा तुम्ही दक्षिण दिशेकडे ठेवायचा आणि दोन दिवे तुम्ही घराच्या बाहेर डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवायचे. असे हे पाच दिवे पिठाचे करून तुम्ही तुमच्या घरामध्ये लावायचे आहेत. याने इडापिडा, नजरदोष, दरिद्री, गरिबी, कोणत्या बाधा असतील त्या सगळं नष्ट होतात आणि पित्तर जे आपले पित्र असतात ते प्रसन्न होतात, घरात सुख समृद्धी नांदते. तर नक्की असे पाच दिवे करा. एक दिवा देवघरात, एक दिवा उंबरठ्यावर मुख्य दाराच्या बाजूला, नंतर दोन दिवे मुख्य दाराच्या बाहेर आणि एक दिवा दक्षिण दिशेकडे, तो घराच्या बाहेर ठेवला तरी चालेल. अशा रीतीने हे पाच दिवे दोन सप्टेंबर पिठोरी अमावस्याच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही लावू शकता. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.